आम्ही बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये बुद्ध धर्माची दीक्षा जर घेतलेली आहे तर सवलतीसाठी केवळ हे लपवणं बरोबर नाही.
त्यांच्या मामाची पोरगी माझी पत्नी आहे.
त्यांच्या मामा
हे कोणी कॉम्पिटिशन नाही करू शकत, कारण की जो नॅचरल वे ऑफ इटिंग, जे नॅचरल वेने आपल्याला ते बनवतात ते बाय
छान आणि अतिशय सुंदर असं.
म्हणजे असे परिस्थितीमध्ये आलो आम्ही, असे हे पोस्ट करा, गव्हर्नमेंट जॉब करतो, तर ते लहान मुलावर कसं होणार?
को पता चला है कि कितने सारे मेंबर्स हैं हमारे फैमिली में और कितने वास्ट जगहों पे फैले हुए हैं.
टुगेदर पहली बार हो रहा है जो नानाजी ने करवाया है और सब सबको एक दूसरे को जानने का मौका मिलता है, इसलिए ऐसा कार्यक्रम होना ही चाहिए.
उनको तो ऐसे कार्यक्रमों से एक अलग वातावरण
के फैमिली के जो लोग हैं, बांबोडकर का जो जो ट्री है, फैमिली ट्री है, तो सारे लोग इस इस कार्यक्रम में उपस्थित हुए हैं.
ऑनलाइन कुछ पता चलता है और इन पर्सन उसमें बहुत ज़मीन आसमान का फ़र्क होता है. हम मोबाइल में होते हैं, हमारा एक ध्यान मोबाइल में रहता है, एक हमारे दिमाग में कुछ चल रहा होता है.
के नीचे आया है और एक दूसरे को जानने के लोगों को अवसर मिला है.
को इकट्ठा लाने का प्रयास किए हैं और अच्छा लगा मुझे. प्रोग्राम में सब लोग आए पारिवारिक और बहुत ही अच्छा लगा.
माध्यम से समाज में संदेश ये जाता है कि हम लोग सभी समाज या समाज के हम सम्मिलित लोग, जो परिवार के लोग हैं, सब आपस में साथ में रहें और मिलकर विकास करें. उच्च
पण अ, आम्हाला हे ॲक्च्युली कार्यक्रम जे आहे विंटर सीझन म्हणजे थंडीच्या वेळेस करायचं होतं, पण कधी एक रिश्तेदार अवेलेबल होते, एक कधी कोणाचं जमत नव्हतं. अशा म्हणजे सगळ्यांना इन्व्हाइट केल्यावर कोणाचे जमणं, कोणाचे नाही जमणं, प्रसंग.
आता राजकारणामध्ये ते आधीपासून आहे आणि मला थोडंसं हेही वाटायचं की बाहेरच राहतात, राजकारणमध्ये घरात लक्ष नाही दिलं वगैरे असं वाटायचं, पण
भेटीगाठी झाल्या आणि अतिशय वाखाणण्याजोगा असा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय भीम. आपण बघत आहात जनता टाइम जटा टीव्ही चॅनल. मित्रांनो, आपण अ, अनेक अ, स्नेहसंमेलन बघितलेत, कॉलेजचे स्नेहसंमेलन बघितलेत, आपण अ, अनेक धर्माचे स्नेहसंमेलन बघितले, अनेक धर्माचे वधू वर परिचय मेळावा बघितला, आपण अनेक धर्माचे परिचय मेळावे बघितले. परंतु आज नागपूर जिल्ह्यातील मौदा या तालुक्यामध्ये येणारा तोंडरी या गावामध्ये एक वेगळाच अ, कुटुंबिक अ, परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा कुटुंबिक परिचय मेळावा येणाऱ्या पिढीला एक आदर्श कार्यक्रम हा एक आदर्श परिचय आणि या परि या कार्यक्रमामधून जी नवीन आजचा जो जमाना आहे, इंटरनेट आणि मोबाईलचा जमाना आहे आणि इंटरनेट आणि मोबाईलच्या जमान्यामुळे आज भाऊ भावासोबत बोलायला वेळ नाही, पत्नीला आपल्या पतीसोबत बोलायला वेळ नाही, मुलाला आईसोबत बोलायला वेळ नाही. प्रत्येक जण आपण बघितलं तर आपापल्या मोबाईलमध्येच चॅटिंग करण्यामध्ये आणि मोबाईलमध्ये सगळे बिझी असलेली पिढी निर्माण होत असताना आपल्याला बघितलेलं आहे. या पिढीला एक नवीन आदर्श मिळावा याच उद्देशाने प्रेरित होऊन की काय आज या ठिकाणी बांबूड बांबुडकर कुटुंबिक परिचय मेळाव्याचं आयोजन बांबुडकर साहेबांनी केलेलं आहे.
बांबोडकर,
हा कार्यक्रम इथे आयोजित करण्याच्या पाठीमागचा त्यांचा काय उद्देश आहे, या कार्यक्रमामुळे काय संदेश समाजामध्ये या देशामध्ये जाणार आहे, याविषयी आपण बांबुडकर सरांकडून जाणून घेणार आहोत. तर बघूया आपण जनता टाइम जटा टीव्ही चॅनलच्या माध्यमाने बांबुडकर परिचय मेळावा. सर, आपलं जनता टाइम जटा टीव्ही चॅनल मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आपलं वय किती आहे सर?
आता आजचा जो कार्यक्रम आहे तो कौटुंबिक मेळावा, त्याचा इथे उल्लेख करायला मी टाळणार होतो, पण माझ्या काही कुटुंबातील लोकांनी ते डिक्लेअर केलं. उद्या आठ एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये मी वयाची ऐंशी वर्षे पूर्ण करणार आहे.
ऐंशी वर्ष पूर्ण उद्याला होणार आणि त्याच्या आदल्या दिवशी हा बांबुडकर परिचय मेळावा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश आणि ही जी प्रेरणा आपल्याला निर्माण झाली आपल्या सुबुद्धीमध्ये, ही जे विचार आले हे कशा पद्धतीने आले आणि हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचा आपला काय उद्देश होता?
खरं तर आता आपण आप-, जर पाहिलं, हा वृक्ष जो आहे आमचा वंशवृक्ष हा विशाल झालेला आहे. त्याची सुरुवात जिथून होते तर त्यांना आम्ही कधी पाहिलेलं नाही. माझा मोठा भाऊ होता आमच्या कुटुंबातला बाळकृष्ण बांबोळकर नावाचा, तो आहे नाही, पण त्याच्या नातवाला देखील आता, अ, बाळ झालेलं असं मी ऐकलेलं आहे. तर तिथून मोजलं तर ही नववी पिढी आहे. ह्या नववी पिढीमध्ये आम्ही जेव्हा होशात आलो तर कुटुंबामध्ये कोणतेही कार्यक्रम असले तर आम्ही लग्न सोहळ्यामध्ये वगैरे भेटायचो, तेव्हा फार आपुलकीनं भेटायचो. डिस्टन्स कितीही असो, पण लहानपणापासून दुसऱ्या तिसऱ्या पिढीपासून आम्हाला असं वाटे एकच कुटुंब आहे. तुम्ही पाहिलं असेल तो माझा डी सी पी भाऊ जो आहे अंबादास, तर तो त्याची आई जी होती, हा लहान आहे माझ्यापेक्षा, तर आम्ही तिकडे जायचो तेव्हा आमचे जे जर भांडण झालं तर माझी बाजू घेऊन ते आपल्या मुलांना काठीने मारायचे असं पदरात घेऊन.
तर आम्ही ती आपुलकी आणि भेटलो म्हणजे असं वाटायचं की आपले मुलं बाळं जी आहे ती एकमेकांची ओळख विसरत चाललेली आहेत, कारण त्यांना तो जिव्हाळा आमचा जसा आहे तसा नाही आहे, तर त्यांना ओळख व्हावी. हा उद्या माझा ऐंशी वर्ष पूर्ण व्हायचा जो जन्मदिवस होणार आहे त्याच्याशी आजच्या कार्यक्रमाचा काही संबंध नाही. हा कार्यक्रम तीन वर्षापासून माझ्या डोक्यात होता. वृषकेतू हे बांबोडकर जे आहेत यांनी एक कल्पना सांगितली होती माझ्या भावाजवळ की आपण बसू दादा कुठेतरी. तर मग मला वाटलं कुठेतरी कशाला, आपल्याला जिथे मूळ गाव आहे तिथेच बसू. पण मग करोना हे ते हे सगळ्या गोष्टी झाल्या. आजचा दिवस निवडण्याचं काम असं तुम्ही पाहिलं असेल की कुटुंबातले बरेच लोक नोकऱ्यांवर आहेत आणि सुट्यांचा प्रॉब्लेम आहे. माझी मुलगी येणार आहे की नाही याची शाश्वती नव्हती मला. ती निलिमा लेक्चर आहे रायपूरला, तर ती म्हणाली पप्पा मला माहीत नाही बा मी येऊ शकेल. बेटा काय हरकत नाही म्हटलं. पण हा रविवार दिवस असल्यामुळे हा दिवस आपण निवडला, हा उद्देश घेऊन त्याचा पण जन्मदिवसाचा यांनी उल्लेख केल्यामुळे आता तो हा मेळावा कौटुंबिक नसून तो जन्मदिवसाचाच कार्यक्रम असा झाला, तर ते मला अपेक्षित नव्हतं, पण झालं ते ठीक झालं.
सर, पूर्वीचा पुरावा मागतात आणि नवीन पिढीला माझे पूर्वज कुठे जन्मले तो पुरावा कुठून घालायचा, कोणाला भेटायची, खूप मोठी परिस्थिती येणाऱ्या पिढीमध्ये जे आमचा विद्यार्थी वर्ग आहे त्याच्यामध्ये निर्माण होतो, त्याला पुरावे मिळत नाही, त्यामुळे त्याच्या त्याची कास्ट व्हॅलिडिटीचा समस्या आहे ती खूप रेंगाळत जाते आणि त्यामुळे त्यांना जिथे ऍडमिशन करायचं असेल तिथे ऍडमिशन मिळत नाही. तर या कार्यक्रमाच्या माध्यमाने निवड बांबुडकरच परिवाराचा नाही, असे जर अनेक परिवाराने जर असे कार्यक्रम घेतले तर ही जी समस्या आहे पुरावे गोळा करण्याची, ही कदाचित समस्या दूर होईल असं आपल्याला वाटतं.
बरोबर आहे, तुम्ही नेमका जो प्रश्न विचारला आणि इतक्या लोकांपुढे हा जो व्हॅलिडिटी आणि जातीचा प्रश्न आहे त्याच्यावर मी खूप अभ्यास केलेला आहे आणि या सगळ्या लोकांना माहिती व्हावी. प्राचार्य साहेबांना माहीत आहे समस्या कशी आहे. आमच्या काळामध्ये आम्ही संघर्ष केला तर जातीचं प्रमाणपत्र ज्या लोकांनी बुद्धिस्ट लिहिलेलं होतं एक प्रेरणे बाबासाहेबांच्या, त्यांना परत महार आम्ही आहोत हे ॲफिडेविट करून द्यावं लागलं. माझ्या मुलीच्या वेळी हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा मी मात्र ठरवलं होतं, आम्ही बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये बुद्ध धर्माची दीक्षा जर घेतलेली आहे तर सवलतीसाठी केवळ हे लपवणं बरोबर नाही. तर नव्वदमध्ये जेव्हा व्ही पी गव्हर्नमेंटने बौद्धांसाठी म्हणजे धर्मांतरित बौद्धांसाठी जे महार आहेत आणि शिखांचा एक गुट होता, तर त्यांच्यासाठी जे महारांना सवलती होत्या शेड्यूल कास्ट म्हणून, पण धर्मांतरित जे बौद्ध झाले त्यांना सवलती नव्हत्या, मोरारजीच्या काळापासून नाकारत आले. तर त्यांनी एक जी आर काढला नव्वदमध्ये आणि धर्मांतरित बौद्ध अगोदरचे शेड्यूल कास्ट त्यांच्यासाठी त्यांनी ह्या सवलती चालू राहतील असा एक जी आर आला. आता इथे ज्यांनी आम्ही बौद्ध लिहिलं तर मग आपण जर सोशल वेलफेअर ऑफिसरकडे जेव्हा जातो, माझी मुलगी जेव्हा दहावीत होती तर तेव्हा आम्ही गेलो, मग तर व्हॅलिडिटीचा हा जो प्रश्न आहे तर तो त्यावेळी मी माझ्या मुलीला घेऊन गेलो चोखामेळा हॉस्टेलमध्ये.
तर तो एक क्लार्क बसला होता. मग आमचा नंबर आला तेव्हा म्हणाला बाबा त्यांनी व्हेरिफिकेशन पाहिलं तर मी ठरवून म्हणजे नव्वदच्या अगोदर माझ्या मुलीच्या ॲडमिशन वेळीच बौद्ध लिहिलं. त्या प्रिन्सिपॉलसाठी माझा झगडा झाला. तो म्हणाले की बाबा जातीचा कॉलम तुम्ही सोडलेला आहे, धर्माचा कॉलम बौद्ध लिहिलेला आहे, तर हे तुम्ही हा कॉलम भरल्याशिवाय होणार नाही. तर मी म्हटलं बौद्ध धर्मामध्ये आमच्या जाती नाहीत, बाबासाहेबांनी आम्हाला जे शिकवलेलं आहे सांगितलेलं आहे, तर ही जात आमची गेली, ते लिहिणार नाही. नाही म्हणजे ते लिहावं लागेल. मी लिहिणार नाही म्हटलं, कारण मी बौद्धामध्ये जातीच नाही. तर मग तिच्याशी हमरी तुमरी याची झाली, पण तिला ॲडमिशन द्यावी लागली. दहावीमध्ये माझ्या मुलीला घेऊन जेव्हा सोशल वेलफेअरच्या कमिटीपुढे मी गेलो तेव्हा त्या क्लर्कने पाहिलं की अरे तुम्ही बौद्ध आहात. मी म्हटलं हो, पण माझ्याकडे माझा सर्टिफिकेट अगोदरच होतं, महार लिव्हिंग, मी महार होतो आणि माझा जन्म पन्नासच्या अगोदरचा आहे, माझ्या वडिलांनीही जात लिहिलेली आहे, पण धर्मांतर केल्यामुळे आम्ही आम्हाला जात राहिलेली नाही. तर तो म्हणाला नाही, नाही होणार नाही हे. तर मी त्याच्याशी वादविवाद जेव्हा घातला, पण सोशल वेलफेअर ऑफिसर असा स्टेज होता, तिथे बसला आणि खाली क्लर्क, माझा नंबर आला, माझी मुलगी सोबत, तर तेव्हा ते सगळं ऐकत होतं आमचं. तर मी म्हटलं you are only clerk, you are not qualified certifying authority. तुम्हाला हे जे डॉक्युमेंट आहेत या डॉक्युमेंटच्या आधारे तुम्हाला हे सबमिट करायचं आहे. सोशल वेलफेअर ऑफिसर ठरवेल काय करायचं ते, कारण हे नव्वदच्या नंतरच होतं. तर मग त्यांनी ठीक आहे म्हणजे साहेबही नाही करणार म्हणजे त्यांनी पटकली फाईल. पण साहेबांनी हे आमचं ऐकलं होतं. तर आमचा नंबर आला तेव्हा त्यांनी काहीच नाही विचारलं, सर्टिफाय करून टाकलं. हा जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला आहे, तर आमचे का सर्टिफिकेट, माझ्या मुलाचे दोन्ही मुलीचे व्हॅलिडिटी, तो कॉलम जो आहे तो प्रोफॉर्मा जो आहे तो कसा आहे की सो अँड सो. म्हणजे आता मी माझ्या नातवाचा जेव्हा काढलं तेव्हा ते गायब करून टाकलं. आता ते सर्टिफाय कसं करतात, अलीकडे मौद्यातून काढलं मी आता, ते जेव्हा आलं तेव्हा सचेत सन ऑफ संदीप कास्ट महार, आणि मग मा-, माझा उल्लेख नाही त्याच्यामध्ये, पण मी पन्नासच्या अगोदरचा व्हेरिफिकेशन माझ्या आधारे आहे. तर माझ्या सर्टिफिकेट जेव्हा धर्मांतरित बौद्ध आहे तर ते गायब केलं, तर ते आता मी प्रश्न उचलला. मी यांच्या पुढे हे सांगू इच्छितो की शेड्यूल कास्टची व्हॅलिडिटी मिळत नाही म्हणून आपण बौद्ध लिहू नये, हे बिलकुल बरोबर नाही. हे मला यांना तुम्ही चांगला प्रश्न विचारला.
म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमाने तुम्ही अनेक तीर जे म्हणतात, एका तीरमधून अनेक पक्ष्यांना आपण याला घायल करायचं आहे, त्याच्यावरती सोल्युशन, त्याच्यावरती उपाय शोधायचे आहेत. हा एक परिचयाच्या माध्यमाने अनेक तुम्ही सोल्युशन या कार्यक्रमाच्या माध्यमाने तुम्ही सोडत आहात असं आपल्याला म्हणायचं आहे.
कोणताही प्रश्न आला तर पानतावणे जावयांना मी काही लोकांना सांगत होते, ते समजतात कोणता प्रश्न आला, जाती किंवा व्हॅलिडिटीचा प्रश्न जर आला तर माझ्याकडे यायचं. माझ्याकडे जेवढे ऑर्डर आणि आहे तेवढं कोणाकडे नाही, वकिलांकडे नाही. तर हा एक उद्देश, हा सर्व समाहित आणि कल्याणकारी मेसेज जावा हा या कार्यक्रमाचा उद्देश.
आपल्या डोक्यामध्ये हा जो उद्देश आला, आपल्या आपल्याबद्दल ऐकायला मिळाला की तुम्ही पे डी एस फोर पासून काम करत, सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये काम करत आहात आणि महा महापुरुषाच्या गिनतीमध्ये असलेले सन्मान्य कांशीराम साहेब यांनी आपल्यावरती काही जबाबदाऱ्या दिल्या होत्या सोशल आणि पक्षाच्या, तर त्यासुद्धा जबाबदारी आपण पार पाडल्या. तर कोणत्या ठिकाणी आपण ती जबाबदारी पार पाडली आणि कोणत्या वर्षी आपल्याला ही अ, महा मान्यवर कांशीराम साहेबांनी आपल्याला जबाबदारी दिली होती?
Your infor information about me is wrong. D S फोरचं जे नाव घेतलं तुम्ही, डी एस फोर आणि त्याच्यानंतर बी एस पी हे राजकीय फळी आली, त्याचा मी कधीही मेंबर नव्हतो, बिईंग गव्हर्नमेंट सर्वंट. पण मी जे बेसिक संघटन होतं यांना निर्माण करणार त्या बामसेफमध्ये सक्रिय होतो, ठीक आहे. आणि आम्ही ह्या ज्या फळ्या निर्माण केल्या आहे, that is the social movement. बाबासाहेबांची जी थीम आहे ती कुठेतरी भटकल्यासारखी झाली असं मला वाटलं. आम्ही जयंत्यापुरतेच मर्यादित होतो विद्यार्थी विद्यार्थी दशेमध्ये, परंतु बामसेफच्या संपर्कात आल्यानंतर आणि कांशीरामजी त्याचे फाउंडर आहेत, तर कांशीरामजी ते काय आयडिओलॉजी निर्माण नाही केली. एक गैरसमज काढून टाकायचा आपल्याला की Kanshiram is not the founder of the philosophy. Social फिलॉसॉफीचे founder Kanshiram नाही, त्याचे फाउंडर आहेत महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर. ती फिलॉसॉफी धरून जी सामाजिक चळवळ ट्रान्सफॉर्मेशनची, ट्रान्सफॉर्मेशन काय सोशल चेंज जे म्हणतो, ही समाज रचना जी आहे जाती व्यवस्थेवर आधारित, तर ती जी व्हर्टिकल पोझिशनमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि शूद्राच्या खाली आम्ही अतिशूद्र, तर हा वर्णव्यवस्थेमध्ये अतिशूद्र नाहीत, परंतु महात्मा फुलेंनी जी मांडणी केलेली आहे, मी त्यांना प्रथम नमन करतो. अत्यंत स्फोटक शिवीगाळीच्या भाषेत ब्राह्मण आधार उखडणारा माणूस, आणि त्यांना बाबासाहेबांनी गुरु मानलं. तर he is the founder of the philosophy, social philosophy. आणि बाबासाहेबांनी हा निचोड काढून जे वर्तमान परिस्थितीमध्ये फिलॉसॉफी रचली आहे ती परफेक्ट आहे, त्याच्या पुढे काही नाही. परंतु चळवळ चालवताना जे लोक चालवणारे आहेत ते भटकलेले आहेत असं कांशीरामांच्या लक्षात आलं. तो महार नव्हता, तो पंजाबी होता, तो बुद्धिस्टही नव्हता, तो शीख होता. परंतु काही प्रसंग असे घडले, आता विस्ताराने सांगायचं म्हणजे खूप वेळ जाईल, परंतु बाबासाहेबांच्या साहित्याचा त्यांना जेव्हा अभ्यास करण्याचा मौका मिळाला, ॲनिहिलेशन ऑफ the caste, बाबासाहेबांचं ते भाषण आहे लख पंजाबचं पंजाबचं ते भाषण आहे जातपात तोडक म्हणजे पस्तीसचं, तर ते त्याच्या हातात पडलं. हातात पडला ऑफिसर माणूस पुण्यामध्ये आमच्या डिफेन्समध्येच होता तो. तर ते वाचल्यानंतर तो सात वेळ तेच रात्रभर सात वेळ वाचलं.
मला म्हणायचं आहे की तुम्हाला ती जी जबाबदारी दिली ती कोणत्या वर्षी दिली होती बामसेफची?
ती जबाबदारी जी दिली नाईन्टीन सेवन्टी एट.